खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
हॅलो जत्रा, मी सिद्धी. हो हो, तुमची कथा सुरू होणारच आहे, पण त्याआधी एक खुशखबर सांगायची आहे. आपण आत्तापर्यंतच्या आपल्या audio स्टोरीजवर केलेल्या कमेंट्स आणि प्रोत्साहनासाठी प्रसिद्धी क्रिएशन्सच्या टीमकडून आपले मनपूर्वक धन्यवाद. तुमच्या याच प्रेमळ शब्दांनी आम्हाला ऊर्जा मिळते आणि त्यातून तयार होतात अजून सुरेख कथा. म्हणूनच तुम्ही मन भरून दिलेल्या या प्रेमळ प्रतिसादाचं आम्ही कौतुक करायचं ठरवलंय. आम्ही दर आठवड्याला एक पोस्ट तयार करणार आहोत, ज्यामध्ये सर्वोत्कृष्ट कमेंट्स म्हणजेच हॅशटॅग प्रसिद्ध कमेंट्स हा ट्रेंड सुरू करत आहोत, ज्यामध्ये आठवड्याभराच्या कमेंट्सचा एक सुंदर कोलाज असणार आहे. आणि हो, त्यासोबत तुमचं नाव सुद्धा त्याच्यामध्ये झळकणार आहे. सोमवार ते शुक्रवार या भागांवरती जेवढे कमेंट्स येतील त्यातून आपण टॉप फाईव्ह प्रसिद्ध कमेंट्स निवडणार आहोत आणि दर सोमवारी जो भाग रिलीज होईल त्या भागामध्ये आपण टॉप फाईव्ह कमेंट आणि ती कमेंट करणाऱ्या व्यक्तीचं नावही घेऊन त्यांचं कौतुक करणार आहोत. यासाठी फक्त एक गोष्ट करायची आहे, तुम्हाला कमेंट करताना त्या कमेंट समोर तुमचं नाव लिहायचंय. उदाहरणार्थ, कथा खूप छान होती, डॅश करून पुढे तुमचं नाव. चला तर मग कमेंट करा आणि त्यासोबत आपलं नाव लिहून प्रसिद्धी क्रिएशन्सच्या या आवाजाच्या जादुई प्रवासाचा भाग बनण्याची संधी मिळवा. आता तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला भाग सुरू करूया. धन्यवाद.
मी सांगितलं होतं ना आम्हाला डिस्टर्ब करायचं नाही म्हणून. नको आहे आम्हाला तुझा चहा पाणी. आम्हाला फक्त एकांत हवाय. आता तू जाऊ शकतेस.
तसं तिने खूप रागात त्याच्याकडे बघितलं, पण त्याने तिच्या रागाला भीकही न घालता तिला सरळ इग्नोर केलं आणि आत जाऊन तिच्या तोंडावरच दरवाजा बंद केला. How dare he! याची हिंमतच कशी झाली माझ्या तोंडावर दरवाजा बंद करायची?
आणि हो, आम्ही आधीच जेवण करून आलोय, त्यामुळे आमच्या वाट्याचा स्वयंपाक करू नकोस. तू तुझं खा आणि झोपून घे.
एवढं बोलून त्याने परत तिच्या तोंडावर दरवाजा बंद केला. व्हॉट? मी काय याला कुक वाटले का यांच्यासाठी जेवण वगैरे करायला? करा काय करायचंय ते, गो टू हेल. तपस्या तशीच पाय आपटत खाली आली. रागामुळे तिला आता अजून भूक लागली होती, त्यामुळे तिने जेवण बनवायला घेतलं. आज तर ती भाजीत काय टाकत होती तिचं तिलाच समजत नव्हतं. अगदी हाताला येईल ती गोष्ट ती भाजीत टाकत होती, कारण सगळं लक्ष वरती होतं. आपण बघितलेलं स्वप्न खरं तर होणार नाही ना, याची कुठेतरी तिच्या मनाला भीती वाटत होती. त्यामुळे तिचं कामात लक्षच लागत नव्हतं. सर, ती मुलगी मादक नजरेने त्याच्याकडे बघत बोलण्याचा प्रयत्न करत होती. त्याने मोबाईलमध्ये घुसवलेलं डोकं वर काढून तिच्याकडे बघितलं.
Don't even think about that. जवळ यायचा विचारही करायचा नाही. जेवढं सांगितलंय ना तेवढंच करायचं. तुला बोर होत असेल तर अजून एखादा पिक्चर बघ.
तसा त्या मुलीचा चेहराच पडला. सम्राटने तिला स्वतःसोबत काही तास घालवण्यासाठी पैसे देऊन आणलं होतं, पण सम्राटला बघताच त्या मुलीची नियत बिघडली. स्वतःच्या सौंदर्याचा फायदा घेऊन त्याला मिळवण्याच्या उद्देशाने ती त्याच्याजवळ गेली, पण सम्राटचे ते खडे बोल ऐकून तिचा चेहराच पडला. ती चुपचाप तिच्या जागेवर परत जाऊन बसली आणि अर्धवट सोडलेला तो पिक्चर बघू लागली.
बायको, प्रेम तर तुझंही माझ्यावर आहे आणि म्हणूनच तू सगळं सोडून इथे काय चालू आहे ते बघायला इथपर्यंत आलीस. तुला जर या सगळ्याचा काहीच फरक पडत नसता ना तर तू इथपर्यंत आलीच नसतीस.
तिची ती रिॲक्शन बघून त्याच्या मनाला खूप आनंद झाला होता, कारण तिची जेलसी तिच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होती, ज्याची तो आता मजा घेत होता. मूर्ख, बिनडोक, बेअक्कल, माणसाला थोडी तरी लाज असावी. कालच लग्न झालंय आपलं आणि आपण दुसऱ्याच दिवशी एका परस्त्रीसोबत. शी, मला तर बोलायला सुद्धा कसं तरी होतंय. पण मी का त्रास करून घेते? मी तर हे लग्न मानतच नाही ना. मग त्याने तिकडे काहीही करू दे, त्याच्याशी माझा काय संबंध आहे? स्वतःच विचारलेल्या प्रश्नांची स्वतःच उत्तर देणं सुरू होतं. त्याचसोबत रागा रागात चपात्याही करायचं काम सुरू होतं. याच रागाचा परिणाम म्हणून की काय, एकही चपाती गोल येत नव्हती. आतापर्यंत चार ते पाच वेगवेगळ्या देशांचे नकाशे काढून झाले होते. शेवटची चपाती बनवताना तर तिला इतका राग आला की तिने चपाती बनवता बनवता पुन्हा रागात गोळा करून डायरेक्ट डस्टबिन मध्ये फेकून दिली आणि गॅस सरळ बंद करून टाकला. तिच्या मनात जणू वणवा पेटला होता. त्याचा दुसऱ्या मुलीसोबत एका रूममध्ये असणं तिच्या मनाला सहनच होत नव्हतं. तिने ते बनवलेलं जेवण झाकून ठेवलं आणि पुन्हा ताड ताड पावलं टाकत त्याच्या खोलीच्या दिशेने निघाली. त्याची खात्री होती की ती पुन्हा नक्की येणार, त्यामुळेच तो तिच्या येण्याची वाट बघत बसला होता आणि त्याची तीच खात्री खरी ठरली. अर्ध्या तासाने पुन्हा त्याच्या दारावर जोरात थाप पडली. तसा तो गालातच हसला.
हे यू, एक काम कर, त्या बेडवर जाऊन झोप आणि असं झोप जणू काही खूप थकली आहेस.
तसं त्या मुलीने लॅपटॉप बंद केला आणि उठून बेडवर जाऊन झोपली. सम्राट तिच्याजवळ गेला.
डोळे बंद ठेव आणि जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत अजिबात उघडायचे नाही.
तसं तिने डोळे गच्च मिटून घेतले. सम्राटने तिच्या खांद्यावरची ड्रेसची स्ट्रीप थोडी खाली सरकवली, पण त्याच्या एका बोटाच्या स्पर्शाने सुद्धा त्या मुलीच्या हृदयाची धडधड वाढली. आता तर तो तिला खरंच हवा हवासा वाटत होता, पण त्याची पॉवर बघता ती त्याच्याजवळ जबरदस्ती करू शकत नव्हती. त्यामुळे त्याने जसं सांगितलंय तशी ती चुपचाप पडून राहिली. त्याने तिचा ड्रेस एका बाजूने खाली केला आणि दरवाजाच्या दिशेने चालतच जाता जाता शर्ट अंगातून काढून टाकला. गालातच हसत त्याने जाऊन दरवाजा उघडला. इकडे ती मात्र कंटिन्यू दारावर हाताने थाप मारत होती. त्याने दरवाजा उघडला तसा तिचा दरवाजावर मारणारा हात त्याच्या उघड्या छातीवर जाऊन लागला. तसं तिने दचकून त्याच्याकडे बघितलं.
आता काय आहे?
त्याने वैतागतच तिला विचारलं, पण त्याला असं शर्टलेस बघून तिचं अर्ध अवसानच गळून पडलं. तू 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 शर्ट का काढलायस? तसं त्याने एक नजर तिच्याकडे पाहिलं, मग दारातून थोडंसं बाजूला होऊन मागे पाहिलं. त्याच्या नजरेला फॉलो करत तिने सुद्धा आत पाहिलं, पण आता समोरचा नजारा बघून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. ती मुलगी बेडवर झोपली होती आणि अशा प्रकारे झोपली होती की तपस्याला तिच्याकडे बघवलं सुद्धा गेलं नाही. तिने डोळे गच्च मिटून घेतले आणि पुन्हा उघडत खूप रागात त्याच्याकडे बघितलं. हे सगळं काय आहे सम्राट?
कुठे काय?
तसं तिने दोन्ही हातांचा दाब त्याच्या छातीवर देत त्याला खूप रागात मागे ढकललं आणि ताड ताड पावलं टाकत आत शिरली. काय ग ए टवळे, असं लोळत पडायला हे काय तुझ्या बापाचं घर आहे का? चल उठ आणि निघ इथून.
तपस्याने एका हातानेच तिला उठून बसवलं. अचानक झालेल्या या हल्ल्याने ती मुलगी पण घाबरली. सम्राट मात्र हाताची घडी घालून दुरूनच मजा बघत होता. सर! ती मुलगी सम्राटला आवाज देण्याचा प्रयत्न करू लागली. तिचा तो खांद्यावरून सरकलेला ड्रेस बघून तर तपस्याचा अजूनच संताप झाला. सर काय सर, ते वक्कल वाटत होता तेव्हा काय तू या ड्रेसच्या चिंध्या फाडायला टेलरकडे गेली होतीस का ग? तपस्याने तिचा खाली सरकलेला ड्रेस वर केला आणि तिच्या हाताला पकडून तिला खसकन बेडवरून खाली ओढलं. ती मुलगी कशी तरी धडपडत उभी राहिली. आपल्यासोबत हे असं काहीतरी होईल याचा तर तिने स्वप्नातही विचार केला नव्हता. सम्राट मात्र अजूनही शांतच उभा होता. सर प्लीज थांबवा ना यांना. तू आधी इथून निघ. मोजून वीस सेकंद देते मी तुला. वीस सेकंदाच्या आत जर तू इथून गेली नाहीस ना तर तुझी बॉडी न्यायला चार जणांना इथे यावं लागेल आणि या सगळ्याला सर्वस्वी तू जबाबदार असशील. तपस्या डोळ्यांनी आग ओकत होती. त्या मुलीने घाबरून एक आवंढा गिळला आणि कसा बसा स्वतःचा तोल सावरत ती सोफ्याकडे वळाली आणि पर्स घेऊन दाराच्या दिशेने पळाली. तिला पळताना बघून सम्राट लगेच दारातून दूर झाला. तिने त्याच्यावर एक नजर टाकली आणि तशीच बाहेर निघून गेली.
What happen? एवढं चिडायला काय झालंय तुला?
पण तिला त्याचं ते शांत राहणं जास्त त्रासदायक वाटू लागलं. हे हे आहे तुझं प्रेम? याला तू प्रेम म्हणतोस? म्हणे माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. प्रेम माय फूट. तुझ्यासारखा माणूस कधी कोणावर प्रेम करूच शकत नाही. तू एक नंबरचा सेल्फिश माणूस आहेस. माझ्याकडून तुझ्या गरजा पूर्ण नाही झाल्या म्हणून तू लगेच हे सगळं.
So what? तूच म्हणाली होतीस ना की या जन्मात काय, दहा जन्मात सुद्धा तू कधी माझ्यावर प्रेम करणार नाहीस. मग मी काय तुझ्यासाठी दहा जन्म थांबायला हवं असं अपेक्षित आहे का तुला? कमॉन यार बायको, हाडा मासांचा माणूस आहे मी. माझ्या पण काही गरजा आहेत की. बायको असून नसल्यासारखी आहे. मग मी काय करायचं? कुठेतरी पर्याय शोधणारच ना.
तुझ्या त्या सगळ्या गरजांना खड्ड्यात घाल आणि तू पण त्याच खड्ड्यात उडी मार, ब्लडी कॅरेक्टरलेस माणूस. तिने त्याला दोन्ही हातांनी दाब देत मागे ढकललं आणि ती रागातच तिथून जाऊ लागली. पण ती दरवाजाच्या बाहेर पाऊल टाकणार त्याआधीच तिच्या हाताला जोराचा हिसका बसला आणि पुढच्याच क्षणी ती त्याच्या छातीवर ओढली गेली. त्याने दोन्ही हातांनी तिला स्वतःच्या मिठीत कैद करून घेतलं होतं.
काय झालं मिसेस खानविलकर? त्रास होतोय का? जेलस फील होतोय की तू जवळ असून सुद्धा मी दुसऱ्या मुलीला जवळ केलं?
Don't touch me, तुझा स्पर्श सुद्धा नकोय मला. ती हिसका देत त्याच्यापासून बाजूला होण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याने पाठीमागूनच तिचे दोन्ही हात स्वतःच्या हाताने लॉक करून घेतले होते, ज्यामुळे आता त्याचा कंट्रोल सुद्धा सुटू लागला होता.
तुला माझ्या जवळ यायचं नाही आणि मी कोणाच्या जवळ गेलेलं तुला सहन होत नाही. मग नक्की काय करायचं मी?
त्याने खाली झुकून तिच्या मानेवर ओठ टेकवले. त्याच्या या अचानक कृतीने मात्र ती एकदम गडबडून गेली. काय आणि कसं रिॲक्ट करावं तेच तिला कळेना. त्याच्याबद्दल मनात रागही होता, पण त्याच्या त्या स्पर्शात ती स्वतःला एखाद्या मेणबत्तीसारखं विरघळत चालली होती. तो मात्र डोळे बंद करून तिच्या शरीराचा सुगंध स्वतःमध्ये साठवून घेत होता.
तू फक्त एकदा मला जवळ कर, I promise. त्यानंतर मी कधीच कुठल्याही मुलीकडे नजर वर करून सुद्धा बघणार नाही. आणि मी नाही केलंय त्या मुलीला जवळ. तो सगळा फक्त तुला जळवण्यासाठी एक ड्रामा होता. एक सांगू तपस्या, मला आधीपासूनच मुलींमध्ये फारसा इंटरेस्ट नाहीये, कारण जिथे पैसा असतो मुली तिकडेच वळतात. हा माझा कित्येक वर्षांचा अनुभव आहे. आजूबाजूला घडणाऱ्या घटना इतक्या जवळून बघितल्यात की त्यानंतर मुलींवर विश्वास ठेवावा की नाही हा नेहमी माझ्यासमोर प्रश्न असायचा.
पण अचानकपणे तू माझ्या आयुष्यात आलीस आणि माझं मुलींबद्दलचं मतच बदलून गेलं. सगळ्या मुली पैसे बघून जवळ येत नाहीत हे तू मला दाखवून दिलंस आणि तुझी हीच गोष्ट मला हळूहळू तुझ्याकडे आकर्षित करत गेली. तुझा हा वेडेपणा, तुझं हे बिनधास्त नेचर सगळं मला तुझ्याकडे खेचत गेलं आणि मी स्वतःला विसरून तुझ्याकडे आकर्षित होत गेलो. आता मी अशा स्टेजला आहे की तू माझ्यासाठी एक व्यसन बनलीस. एक असं व्यसन जे कितीही सोडावंसं वाटलं ना तरी माझ्याकडून सुटत नाहीये. तुझा हा सुगंध, तुझा हा राग सगळं माझ्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग झालाय. हा सम्राट क्रूर आहे, निर्दयी आहे, पण कॅरेक्टरलेस नाहीये. माझ्यावर फक्त आणि फक्त तुझा अधिकार आहे आणि मी त्या दिवसाची मरेपर्यंत वाट बघेन ज्या दिवशी तू स्वतःहून माझ्यावर हक्क गाजवशील, मला जवळ घेशील, माझ्यात एकरूप होशील.
तो तिला मिठी मारून तिच्या कानात बोलत होता. ती नुसतीच शांत उभी राहून त्याचं ऐकत होती. त्याचा प्रत्येक शब्द तिच्या काळजाला जाऊन भिडत होता.
खरं सांगायचं तर आता नाही सहन होत आहे मला हा दुरावा. तुझ्यावर भरभरून प्रेम करावंसं वाटतं. इतकं प्रेम की त्या प्रेमाला सुद्धा माझ्या प्रेमाचा हेवा वाटेल. पण जे आरोप तू माझ्यावर लावलेस ना ते मला आधी खोडून काढायचेत. मी जे करतो ते छाती ठोकपणे करतो आणि मी जे केलंय ते मी तितक्याच बिनधास्तपणे मान्यही करतो. पण जो आरोप तू माझ्यावर लावलायस ना तो मला मान्य नाहीये. मी तुझ्या आईला मारलेलं नाहीये तपस्या, आणि हे मी सिद्ध करूनच दाखवेन. तोपर्यंत आता माझ्या जीवाला चैन पडणार नाही. पण हा, आज तू जे काही वागलीयस त्यावरून एक मात्र सिद्ध झालंय की जितकं प्रेम मी तुझ्यावर करतो तितकंच किंबहुना त्यापेक्षाही जास्त प्रेम तू माझ्यावर करतेस.
जसं मी तुला इतर कोणासोबतही बघू शकत नाही, तसं तू सुद्धा मला दुसऱ्या मुलीसोबत नाही बघू शकत. जेलसी ही प्रेमाची पहिली पायरी असते तपस्या, जी तू ऑलरेडी पार केलीस. तुझ्या आणि माझ्यामध्ये फक्त हा खोटा आरोप उभा आहे, मी तुझ्या आईला मारल्याचा आरोप. आणि एकदा का तो आरोप दूर झाला ना, मग तुला आणि मला एकत्र होण्यापासून कुणीही अडवू शकत नाही. अगदी तू स्वतः सुद्धा नाही.
तो तिचा चेहरा ओंजळीत पकडून तिच्या डोळ्यात आर पार बघत बोलत होता. ती तर जणू एखाद्या मूर्तीसारखी स्टॅच्यूच झाली होती. त्याचा प्रत्येक शब्द मोरपीस फिरवल्यासारखा तिच्या हृदयावर कोरला जात होता. त्याच्यावर राग असूनही तो ती व्यक्त करू शकत नव्हती, कारण मन जरी त्याला आपलं मानत नसलं ना, तरी तिचं शरीर मात्र आता तिची साथ देत नव्हतं. तिचं ते वेडं शरीर तिच्याशीच बंड करून स्वतःला त्याच्या स्वाधीन करायला निघालं होतं. मन आणि शरीर यांच्या एका अनोख्या युद्धात ती सध्या अडकली होती.
I love you Tapasya, I love you so much. एक गोष्ट लक्षात ठेव, हे जग इकडचं तिकडे झालं ना तरी हा सम्राट कधीच तुझ्याशी दगाबाजी करणार नाही. मी लॉयल होतो, लॉयल आहे आणि मरेपर्यंत तुझ्याशीच लॉयल राहील. मग असाच वर्जिन मेलो ना तरी चालेल, पण तुझ्या व्यतिरिक्त मी कधीच कोणालाही जवळ करणार नाही.
त्याने खाली झुकून हलकेच तिच्या ओठांवर ओठ टेकवले.